नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी, विषय गणित, प्रकरण चौथं, कोन व कोणांच्या जोड्या, angles and pairs of angles या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. पुढचा भाग आपण कोटिकोन पाहणार आहोत, कॉम्प्लिमेंटरी अँगल्स. या ठिकाणी ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज नव्वद अंश आहे, या पी क्यू आर या कोणामध्ये कोन पी क्यू एस किरण क्यू एसमुळे तयार झालेला आहे आणि कोन एस क्यू आर असे दोन कोन किरण क्यू एस काढल्यामुळे एस हा पी क्यू आरच्या अंतर्भागात आहे. त्यामुळं पी क्यू आर हा नव्वद मापाचा विभागला गेला. कोन पी क्यू एस आणि कोन एस क्यू आर या दोघांची बेरीज नव्वद अंश आहे, म्हणून हे दोन कोन एकमेकांचे कोटिकोन आहेत. या ठिकाणी कोन पी क्यू आर हा एक काटकोन आहे या ठिकाणी काढलेला, त्याच्या अंतर्भागात एस हा बिंदू घेतलेला आहे, किरण क्यू एस जोडलेला आहे. कोन पी क्यू एस आणि एस क्यू आर यांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असणार आहे. हा जरी तीस असला तरी हा सा साठ असू शकतो, हा वीस असला हा सत्तर असू शकतो. नव्वद मापाचंच या ठिकाणी विभाजन झालेलं आहे. बेरीज किती तर नव्वद अंश आहे. ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते ते कोन परस्परांचे कोटिकोन आहेत असे म्हणतात. या ठिकाणी कोन पी क्यू एस आणि कोन एस क्यू आर हे परस्परांचे कोटिकोन आहेत. Okay, here complementary angle, draw a angle P O R A P Q R is a right angle triangle. Take any point S in this interior, draw ray Q S. Here angle P Q S and angle S Q R addition here ninety degree. Okay, the measures of angles P Q S and S Q R, what will be the sum of their measures? ninety degree. If the sum of the measures of two angles is ninety, then are called as a complementary angles. Angle P Q S and angle S Q R are mutually complementary angles. यावर आधारित सराव संच सोळा, प्रॅक्टिस सेट नंबर सिक्स्टीन. खाली काही कोणांची मापे दिली आहेत, त्यांच्या कोटिकोणांची मापे लिहा. The measures of some angles are given below. Write the measures of their complementary angles. पहिला आहे चार चाळीस. चाळीस या ठिकाणी त्याच्या कोटिकोणाचे माप नव्वद वजा चाळीस बरोबर पन्नास अंश. ओके, अशा पद्धतीनं दिलेला कोन नव्वद अंशातून वजा करायचा. त्यानंतर नव्वदमधून त्रेसष्ट गेले, त्रेसष्ट अंशाचा कोटिकोन विचारला आहे. दहामधून तीन गेले उरले सात, नवातून सात एक सात गेले उरले दोन. या ठिकाणी सत्तावन्न अंश, या ठिकाणी त्रेसष्ट अंश कोणाच्या मापाच्या कोटिकोणाचं माप आहे सत्तावीस अंश, कारण शं नव्वदमधून त्रेसष्ट वजा केल्यानंतर सत्तावीस मिळते, नव्वदमधून पंचेचाळीस वजा केल्यानंतर पंचेचाळीस मिळते, म्हणजे पंचेचाळीस अंशाच्या कोणाचा कोटिकोन पंचेचाळीस अंश. नव्वदमधून पंचावन्न गेले या ठिकाणी पस्तीस मिळत आहेत, त्यामुळे पंचावन्न अंशाच्या कोणाचं कोटिकोणाचं माप या ठिकाणी पस्तीस अंश. ओके, नव्वद वजा पंचावन्न. त्यानंतर वीस अंशाच्या कोणाच्या कोटिकोनाचं माप नव्वद वजा वीस सत्तर अंश. नव्वद वजा नव्वद शून्य. नव्वद अंशाच्या कोणाच्या कोटिकोनाचं माप आहे शून्य. आणि एक्स अंश, एक्स अंश हा अंक नाही, हे अक्षर आहे, त्यामुळे नव्वद म्हणून आपल्याला वजा करावा लागेल. एक्स अंशाच्या कोटिकोनाचं माप नव्वद वजा एक्स ही वजा बाकी तशी ठेवावी लागेल अंश कंसाचा. ओके, प्रश्न पहिला पूर्ण असा लिहिला जावा. चाळीस अंशाचा कोटिकोन नव्वद वजा चाळीस पन्नास अंश, त्रेसष्ट अंशाचा कोटिकोन नव्वद वजा त्रेसष्ट सत्तावीस अंश, पंचेचाळीस अंशाचा कोटिकोन नव्वद वजा पंचेचाळीस अंश बरोबर पंचेचाळीस अंश, पंचावन्न अंशाचा कोटिकोन नव्वद वजा पंचावन्न पस्तीस अंश, वीस अंशाचा कोटिकोन नव्वद वजा वीस बरोबर सत्तर अंश, नव्वद अंशाचा कोटिकोन नव्वद वजा नव्वद शून्य अंश, एक्सचा कोटिकोन नव्वद वजा एक्स अंश. दुसरा प्रश्न दिला आहे वाय वजा वीस अंश आणि वाय अधिक तीस अंश हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप काढा. म्हणजे वाय वजा वीस आणि या ठिकाणी वाय अधिक तीस या दोघांची बेरीज नव्वद का, तर हे दोघं एकमेकांचे कोटिकोन आहेत, त्यामुळे नव्वद बेरीज दाखवली. समीकरण तयार झालं वाय अधिक वाय दोन वाय वजा वीस अधिक तीस अधिक दहा बरोबर नव्वद, अधिक दहा पलीकडे गेले नव्वद वजा दहा ऐंशी, दोन वाय बरोबर ऐंशी, दोन पलीकडे जाऊन ऐंशीला भागिले ऐंशी भागिले दोन चाळीस, वाय बरोबर चाळीस. ते कोण वाय वजा वीस, वायची किंमत चाळीस आली, चाळीसमधून वीस गेले वीस अंश पहिला कोण, दुसरा वाय अधिक तीस, वायची किंमत चाळीस आलेली आहे, चाळीस आणि तीस सत्तर अंश, सत्तर अंश आणि वीस अंश नव्वद अंश. Okay, the complementary of forty degree ninety minus forty is equal to fifty degree. The complementary of sixty three degree ninety minus sixty three is equal to twenty seven degree. The complementary angle of forty five degree ninety minus forty five forty five degree. The complementary angle of fifty five degree ninety minus fifty five thirty five degree. The complementary angle of twenty degree ninety minus twenty seventy degree. The complementary angle of ninety degree ninety minus ninety zero degree. Okay, the complementary of x degree is equal to ninety minus x. Okay, the complementary of x angle x is equal to ninety minus x. Then question number second, y minus twenty degree and y plus thirty degree are the measures of complementary angles. Find the measures of each angle. Addition of two angles ninety degree, these are two complementary of each other. Okay, therefore y plus y two y minus twenty plus thirty plus ten is equal to ninety. two y is equal to ninety minus ten, two y is equal to eighty. Dividing both sides two by we get y is equal to forty degree. Then these angles are y minus twenty means forty minus twenty, twenty degree. Y plus thirty degree means forty plus thirty is equal to seventy degree. त्यानंतर पूरक कोन सप्लिमेंटरी अँगल्स. शेजारील आकृतीमध्ये ए सी ही एक रेषा आहे आणि रेषेवरील बी या बिंदूतून बी डी हा किरण काढलेला आहे. येथे कोन जे तयार झालेत कोन A B D, A B डीचं माप लिहायचं आहे. माप कोन ए बी डी इकडून मोजला जावा, या ठिकाणी इकडून मोजला तर एकशे तीस आणि एकशे चाळीसमध्ये एकशे पस्तीस अंश आहे. एकशे सॉ सॉरी पहा, ह्या दोघांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी येते का पाहायचं आहे. एकशे वीस आणि एकशे तीसच्यामध्ये एकशे पंचवीस आहे, एकशे पंचवीस अंश लिहिलेला आहे. आणि हा जो दुसरा कोन आहे कोन डी बी सी, आता उजवीकडून मोजायला हवं, दहा वीस तीस चाळीस आणि या ठिकाणी पन्नासच्या आणि साठच्या मध्ये बरोबर पंचावन्न आहे. दहा वीस तीस चाळीस, छेदनबिंदूच्या उजवीकडे हा किरण राहतोय, त्यामुळेच या ठिकाणी दहा वीस तीस चाळीस या ठिकाणी पन्नास आणि साठच्या मध्ये बरोबर पंचावन्न आहे. त्यामुळे कोन डी बी सी बरोबर पंचावन्न अंश, एकशे पंचवीस अंश हा ए बी डी आणि दुसरा डी बी सी पंचावन्न अंश, दोघांची बेरीज एकशे ऐंशी. Measure angle A B D अधिक मेजर कोन डी बी सी बरोबर एकशे ऐंशी या दोघांची बेरीज. ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्या दोन कोणांना परस्परांचे पूरक कोन म्हणतात. कोन ए बी डी आणि कोन डी बी सी हे परस्परांचे पूरक कोन आहेत. Okay. A line A C, supplementary angles. A line A C is shown in the figure alongside a ray B D uh, stands on it. How many angles are formed? Two angles, angle A B D and angle D B C. Angle A B D, just uh, we have measured here, measured here one hundred twenty-five degree, and measure angle D B C is equal to here fifty-five degree. one hundred twenty-five plus fifty-five degree, addition of these two angles is equal to one hundred eighty. These are two uh, supplementary of each other. Okay, therefore if the sum of the measures of two angles is one hundred eighty, then they are known as supplementary angles. Angle A B D and angle D B C are supplementary angles. त्यानंतर सराव संच सतरा, प्रॅक्टिस सेट नंबर सेवन्टीन, खाली दिलेल्या कोणांच्या पूरक कोणांची मापे काढा. पूरक कोणाचं माप काढण्यासाठी दिलेला कोन एकशे ऐंशी अंशातनं वजा करायचा. या ठिकाणी पहा, पंधरा अंशाचा पूरक कोन एकशे ऐंशी वजा पंधरा एकशे पासष्ट अंश, पंच्याऐंशी अंशाचा पूरक कोन एकशे ऐंशी वजा पंच्याऐंशी पंच्याण्णव अंश, एकशे वीसचा पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे वीस बरोबर साठ अंश, सत्तीस अंशाचा पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी वजा सत्तीस बरोबर एकशे त्रेचाळीस अंश, एकशे आठचा पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे आठ बरोबर बहात्तर अंश, शून्यचा पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी वजा शून्य बरोबर एकशे ऐंशी अंश. ओके, आणि एचा पूरक कोन एकशे ऐंशी वजा ए अंश. त्यानंतर प्रश्न दुसरा या ठिकाणी खाली दि कोणांची मापे दिली आहेत, त्यातून जोड्या जुळवून पूरक कोणांच्या आणि कोटी कोणांच्या जोड्या तयार करा. या ठिकाणी कोन बी साठ आहे, कोन एन तीस आहे, ही एक जोडी कोटी कोणाची साठ आणि तीस नव्वद.
दुसरी जोडी या ठिकाणी कोन डी पंच्याहत्तर आणि कोन एफ पंधरा. ओके. आणि त्यानंतर तिसरी जोडी कोन ई नव्वद शून्य आणि कोन वाय नव्वद, नव्वद आणि शून्य नव्वद, पंधरा आणि पंच्याहत्तर नव्वद, साठ आणि तीस नव्वद. अशा या ठिकाणी तीन प्रकारच्या जोड्या आहेत. कोन बी, कोन एन, कोन डी, कोन एफ, कोन वाय, कोन ई. ओके. त्यानंतर पूरक कोणांच्या जोड्या इथं आहेत. कोन बी साठ आहे आणि कोन जी एकशे वीस, दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे. कोन एन तीस आहे, कोन जे या ठिकाणी एकशे पन्नास अंश, दोघांची एकशे ऐंशी बेरीज आहे. त्यामुळं कोन बी आणि कोन जी ही पूरक कोणाची पहिली जोडी, दुसरी कोन एन, कोन जे तीस आणि एकशे पन्नास एकशे ऐंशी. Okay. Practice set number seventeen, question first, write the measure of the supplements of the angles given below. Here supplements of angle forty degree is equal to ninety minus forty is equal to fifty degree. The supplementary angle of sixty-three degree, ninety minus sixty-three, twenty-seven degree. Here supplementary angle of forty-five degree, ninety minus forty-five, forty-five degree. The supplementary angle of fifty-five degree is equal to ninety minus fifty-five, thirty-five degree. Here uh, supplements angle of twenty degree, ninety minus twenty is equal to seventy. Supplements of ninety degree, ninety minus ninety, zero. Supplement uh, of angle X, uh, ninety minus X. Okay. Here the second question, the measure of the sum angles, some angles are given below. Use them and make pairs of complementary and supplementary. Here angle B and angle N, these two complementary angles, because sixty plus thirty, ninety degree. Okay. Here again measure angle D and measure angle F, seventy-five plus fifteen, ninety. Therefore here angle measure angle D and measure angle F are second pair of complementary. Okay. Third pair, measure angle E and measure angle Y, zero plus ninety, ninety. Okay. These are three pairs of here complementary angles. Then supplementary addition one hundred eighty, measure angle B sixty and measure angle G one hundred twenty. This first pair. Second supplementary pair, measure angle N plus measure angle J, thirty plus one hundred fifty, one hundred fifty, one hundred eighty. Second pair of here supplementary angles, angle N, angle J. Okay. Here pairs of uh, supplementary angles, angle B, angle G, angle N and angle J. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. यातील उर्वरित उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच घेणार आहोत. धन्यवाद.